माझा आजचा जो विषय आहे तो बावीस प्रतिज्ञा विकासाचा जाहीरनामा. खरं तर आपण ज्या व्यवस्थेत वाढलो त्या वर्ण व्यवस्थेने, मनुव्यवस्थेने आपल्याला अगदी पायाखाली ठेवलेला आहे. पददलित म्हणून आपला वापर केला आणि विकासाची सर्व दारे आपल्याला बंद केली. तथागत गौतम बुद्धाच्या काळामध्ये मात्र सर्व जाती धर्माला बौद्ध धर्मात स्थान मिळालं आणि माणसाचा विकासाचा दर्जा, जीवनमानाचा दर्जा बदलला. त्यानंतर परत प्रतिक्रांती झाली आणि या देशामध्ये मनुव्यवस्थेने ठाण मांडलं आणि त्याचा अतिरेक पेशव्यामध्ये फार झालेला आहे. आणि मग अशा अवस्थेत ब्रिटिश आले, स्वातंत्र्य आलं आणि स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांचं संविधान आलं. संविधान आलं तरी सुद्धा जात व्यवस्था ही अजूनही नष्ट झालेली नाही, कारण हा कायद्याचा भाग नाही, हा मानसिकतेचा भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटी धम्मदीक्षा घेतलेली, तुम्हा आम्हा सगळ्यांना चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धम्मदीक्षा दिलेली आहे आणि बौद्ध केलेलं आहे. त्याच वेळेस बाबासाहेबांनी जे दीक्षित आहेत, दीक्षा घेणारे आहेत, या सर्वांना बावीस प्रतिज्ञा स्वतः वाचून त्यांना घ्यायला लावलेले आहेत. त्याचं एकमेव कारण आहे की ते म्हटले होते की अनेक जाती धर्माचे संस्कार असलेल्या माझा समाज बौद्ध म्हणून वागेल का ही शंका असल्यामुळं त्यांनी त्यांना प्रतिज्ञा रूपात वधून घेतलं की ह्या ह्या गोष्टी मी करणार नाही. आता त्यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते पूर्वीचा जो धर्म आहे त्या धर्माच्या व्यवस्थेत जे काय सांगितलेलं आहे ते बदलायची त्यांची भूमिका आहे. ते सांगतात की मी ब्रह्मा विष्णू महेशांना मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही, मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही, त्याची उपासना करणार नाही, मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील देव देवतांना मानणार नाही, त्यांची उपासना करणार नाही, देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही, मी बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा प्रसार आहे, मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही, आपले लोक अजूनही करतात. त्यानंतर मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध कसलेही वर्तन करणार नाही. मग आपण बौद्ध झालोत ना, तर मग ह्या ज्या प्रतिज्ञा आल्या आतापर्यंतच्या ज्या आठ प्रकारच्या, त्यामध्ये बाबासाहेबांनी हिंदू धर्माच्या पूर्ण रीतिरिवाजाला आणि त्यातल्या कर्मकांडांना विरोध केलेला आहे. तरी सुद्धा आता सणावाराचे दिवस आल्यावर लोकांनी बौद्ध म्हणून वागावं अशी एक माझी प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक असं आव्हान आहे. दुसरी गोष्ट, <clears throat> नंतरचा भाग त्यांनी धम्माकडे वळवलेला आहे. ते म्हणतात की मी <clears throat> सर्व मनुष्य समान आहेत असे मी मानतो. म्हणजे समानता त्यांना आवश्यक आहे. बुद्धाची जी समानता आहे ती त्यांना आवश्यक आहे. म्हणून ते म्हणतात की मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. समता ही घरापासून होते आणि समाजापर्यंत पोहोचवते, देशात पोहोचते. सर्वत्र एक समान भाव असला पाहिजे असं बाबासाहेबांना वाटतं. मी तथागतांचा तथागतांचा आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करेन. आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे जीवन मार्ग आहे. या मार्गाने गेले तर अडथळे नाहीत, दुःख नाही, यातना नाहीत आणि चांगल्या नीती नियमाचं पालन होऊन आपलं जीवन व्यतीत होऊ शकतं. तसंच त्यांनी सांगितलं की मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या दहा पारामिता, दहा पारामिते म्हणजे माणसाच्या जीवनाचे पॅरामीटर आहेत. ते जर आपण त्या पारामिता पाळल्या तर आपण उच्च श्रेणीचं जीवन जगू शकतो असं बाबासाहेब आप-, आपल्याला आवाहन करतात. मी प्राणी मात्रावर दया करीन, मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी दारू पिणार नाही. हे पंचशीलीचं तत्व बाबासाहेबांनी जे बुद्धांनी सांगितलंय ते त्या बावीस प्रतिज्ञामध्ये पेरलेलं आहे. त्यानंतर प्रज्ञाशील करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वाची सांगड घालून मी माझं जीवन व्यतीत करेल. आता प्रज्ञा म्हणजे काय? नुसतं ज्ञान असणं आणि ज्ञान अर्थपूर्ण असणं, ज्ञान माणसाच्या उपयोगी असणं, त्याला प्रज्ञा म्हणतात. म्हणजे प्रज्ञा असली पाहिजे, शील असलं पाहिजे. माणूस किती मोठा झाला तर तो शिलाने जर अबाधित असेल तर मग तो मोठा होऊ शकत नाही. म्हणून शिलाचं अधिष्ठान असलं पाहिजे आणि प्रत्येक मानवाप्रती प्राण्याप्रती करुणा भाव असले पाहिजे. ही बुद्धाची शिकवण बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञात घातलेली आहे. आणि ते सांगतात मी जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक ज्या गोष्टी आहेत, मग कर्मकांड असेल, अंधश्रद्धा असेल, या सगळ्या गोष्टी मी टाळेल. त्याचबरोबर ते म्हणतात की मी आजपासून हिंदू धर्माचा त्याग करतो आणि बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. तो सद्धम्म आहे, तो चांगल्या प्रकारचा धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे, आपली पटलेली असेल. बहुतेक सर्व बौद्ध बुद्धांनी त्याचा धम्म वाचतात, त्यामुळे त्यातलं जे ज्ञान आहे ते मानवाच्या हिताचं आहे. आज माझा नवा जन्म होत आहे. आपण जन्मलेच आहोत, पण धम्म घेतल्यानंतर धर्म बौद्ध धर्मांतीत बौद्धांचा हा खऱ्या अर्थाने नवा जन्मच आहे. म्हणून बौद्धांनी टोटल बावीस प्रतिंचं पालन करून आपलं जीवन व्यतीत करावं. इथपर्यंत मी बुद्धाच्या प्रतिज्ञे वागल असं बाबासाहेब सांगतात. त्यामुळं माझं सर्व बौद्धांना कळकळीचं आव्हान आहे. इतर जाती धर्माचे लोक जर बौद्धाकडे वळत असतील, बौद्ध विचाराकडे वळत असेल तर आपण त्याला गालबोट लागू लावू देऊ नका. आपल्या घरामध्ये फक्त बाबासाहेब, भगवान बुद्ध आणि महापुरुषांचे फोटो ठेवा आणि बुद्धाच्या धर्माप्रमाणे नीती नियमाचं जीवन जगून आपण सर्व कार कर्मकांड अंधश्रद्धा बाजूला ठेवून मानवानी मानवाशी मानवासारखं वागावं या बुद्धाच्या संदेशानुसार बावीस प्रतिज्ञा पाळाव्यात अशी माझी विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.